मुंबई महानगरपालिकेचा २०२५-२६ या आर्थिक वर्षाचा ७४,४२७ कोटी ४१ लाख रुपये खर्चाचा आणि ६० कोटी ६५ लाख रुपये शिलकीचा अर्थसंकल्प आज महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी पालिका अतिरिक्त आयुक्त अमित सैनी आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी सादर केला. मुंबई महानगरपालिका मुख्यालयातील सभागृहात हा अर्थसंकल्प सादर झाला. चालू आर्थिक वर्षाच्या तुलनेत आगामी अर्थसंकल्पाचं आकारमान ९,२४६.६२ कोटी रुपयांनी म्हणजेच १४.१९% जास्त आहे. विविध विकास कामांसाठी ४३,१६५.२३ कोटी रुपयांची तरतूद केली आहे. किनारी मार्ग, दक्षिण Goregaon Mulund link road, coastal road उत्तर, वर्सोवा ते दहिसर येथील लिंक रोड ते मीरा भाईंदर येथील मीरा भाईंदरपर्यंतचा उन्नत मार्ग हे महत्त्वाकांक्षी नागरी वाहतूक प्रकल्प आहेत. या प्रकल्पांसाठी महापालिकेच्या या अर्थसंकल्पात भरघोस तरतूद केली आहे. मलनिस्सारण प्रकल्पासाठी ५,५४५ कोटी, पाणीपुरवठा प्रकल्पासाठी ४,००० कोटी, पर्जन्य वाहिन्यांसाठी ५,१०० कोटी, पुलांसाठी १,१८० कोटी, गोरेगाव मुलुंड लिंक रोडसाठी १,१५८ कोटी, रस्ते आणि वाहतूक खात्यासाठी ५,१०० कोटी, घनकचरा व्यवस्थापनासाठी ४६६ कोटी, प्राथमिक शाळांच्या दुरुस्तीसाठी ४११ कोटी अशी भरघोस तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे. उत्पन्नाच्या स्रोतांची चाचणी करणं आवश्यक असल्याचं पालिका आयुक्तांनी सांगितलं आहे. रिक्त भूभाग, भाडेपट्टी यातून अतिरिक्त महसूल मिळू शकतो असं पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. व्यावसायिक झोपड्यांना लावलेल्या करापोटी ३५० कोटी रुपये महसूल प्राप्त होईल. तसंच घनकचऱ्यावर शुल्क लावण्याचा पालिका आयुक्तांचा विचार आहे असं उत्पन्नाचे विविध स्रोत लावण्याचे महापालिका आयुक्तांनी अर्थसंकल्पात स्पष्ट केलं आहे.